नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सर्व मार्केटमध्ये कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. या सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाशिक कांदा बाजार असेल, पुणे कांदा बाजार असेल, सोलापूर कांदा बाजार असेल, पनवेल कांदा बाजार असेल, अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, पारनेर कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जी काही निर्यात आहे ही आता मोठ्या प्रमाणात सुरुवात व्हायला झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट, लासलगाव मार्केट या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पिंपळगाव बसवंतमध्ये नऊशे क्विंटल अवकाले सातशे रुपये ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर सात रुपये ते बेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा MarketUpdate रेट आहे. कळवण मार्केट अकरा हजार पाचशे क्विंटल अवकाले आठशे रुपये ते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण मार्केट सरासरी दर आठ रुपये ते चोवीस पॉईंट पाच रुपये कळवण या ठिकाणचा लेटेस्ट कांद्याचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये मोठी वाढ आहे. चांदवड मार्केट पाच हजार पाचशे सात क्विंटल अवकाले तेराशे नव्वद ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड कांदा मार्केटमध्ये सरासरी दर तेरा ते बावीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूर मार्केट सोळाशे क्विंटल अवकाले एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर दहा ते एकवीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट. सोलापूर वीस हजार सातशे साठ क्विंटल अवकाले तेराशे रुपये ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर तेरा ते सव्वीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदाचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळेल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर एकोणावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पंधराशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, सोलापूर पंचवीसशे रुपये, अमरावती बाराशे रुपये, धाराशिव पंधराशे, नागपूर पंधराशे रुपये, पैठण पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केट रेट. शिरूर बाराशे ते दोन हजार, वडूज दोन हजार रुपये, सांगली दोन हजार रुपये, जामखेड अठराशे ते दोन हजार, नागपूर दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिकमध्ये तेराशे ते दोन हजार, चांदवडमध्ये दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार ते एकवीसशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.